मराठीचा बुलंद आवाज रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र एक क्विंटल पेड्याचे नैवेद्य साईचरणी अर्पण शिर्डी येथे श्रद्धेचे प्रतीक चांदी ये सतीश ये ये चांदे येथील सतीश पाटील यांची नवस्फूर्ती बातमी येथे शिर्डी येथून धुळे जिल्ह्यातील चांदेगावचे गावचे रहिवासी सतीश रघुनाथ पाटील यांनी आपल्या मुलीच्या आरोग्यासाठी साईबाबांच्या चरणी केलेलं नवस पूर्ण करत आज शिर्डीत एक क्विंटल पेड्यांचा नैवेद्य अर्पण केला त्यांच्या या श्रद्धाभावाचे कौतुक करत श्री साईबाबा संस्थांच्या मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला पाटील यांची मुलगी काही काळापूर्वी अपघातात गंभीर जखमी झाली होती आणि तिच्यावर उपचार सुरू असताना त्यांनी शिर्डीपर्यंत पायी येण्याचा संकल्प केला होता त्या काळात त्यांनी आपल्या श्रद्धेने साईबाबांकडे प्रार्थना केली उपचारानंतर मुलीच्या प्रकृतीत हळूहळू सुधारणा झाली या अनुभवाच्या स्मरणार्थ आणि कृतज्ञता व्यक्त करण्याच्या भावनेतून त्यांनी सलग दोन वर्ष पायी यात्रा केली आणि साईबाबांना एक क्विंटल पेढे अर्पण करण्याचा संकल्प पूर्ण केला आज त्यांनी आपल्या मुलीसह समाधी मंदिरात साईबाबांचे दर्शन घेतले ही एक कृतज्ञतेची भावना होती असे पाटील यांनी यावेळी सांगितले सतीश रघुनाथ पाटील माझे नाव राणार चांदे तालुका जिल्हा धुळे मी माझी मुलीचा ॲक्सिडंट झालेला होता तिची दृष्टी गेली होती, पर मा होती। पर दोडे आले। दोडे आले परत मला असं माहीत पडलं की बाबे दृष्टी देता म्हणून मी सुरतून शिर्डी सात जत्रा यात्राला कबूल केलेली होती परत मी पाच जत्रा यात्रा आल्यानंतर मुलीचे डोळे आले डोळे आल्यानंतर परत मी अजून आनंदात दोन वर्षे पायी यात्रा केली केल्यानंतर मग पाच वर्षानंतर मी मुलीचे एक एक क्विंटल पेळे कबूल केलेले होते बाबांना की मी जर मुलीचे डोळे आले म्हणून मी एक क्विंटल पेळे तुम्हाला चढवीन परंतु माझे वडील मुलीचे डोळे आले आल्यानंतर मी पाच वर्षानंतर मुलीला घेऊन बाबांच्या दर्शनाला आलो श्रीडीला आणि शिर्डीला श्री आल्यानंतर एक क्विंटल पेळे बाबांना मी चढवले धन्यवाद रिपब्लिकन वार्तासाठी श्रीडी प्रतिनिधी राजेंद्र दुनबळे अहिल्यानगर सबस्क्राईब नेस द Never miss an update.